नमस्ते, काय चाललंय?
नमस्ते. काय नाही, काय करावं, हे लेकरांनी काय केलंय, पाडलाय डिस्प्ले गेला याचा.
हम्म हम्म
आता ह्याला कवर दोन तीन तीन हजार रुपये घालवत बरं. आता दोनदा झालं हे फुटायचं, बघू शकता या की.
असं आहे का?
मग आता आम्हाला काय करा.
हे काय माहिती का गोकुळराव, जे आता अगोदरचे जे मोबाईल होते ना, ते सगळे मोबाईलचे डिस्प्ले आदळआपट झाली, पाण्यात पडला तर खराब होत होते.
हा हम्म.
पण आता एक ओप्पो कंपनीने असा मोबाईल आणलाय जो तुम्ही आता आपला कसं आहे ग्रामीण भाग आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण शेती करतो, मोलमजुरी करतो, त्यामुळे मोबाईल पाण्यात पडणं, आदळआपट होणं हे साहजिक आहे.
हा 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 हम्म.
त्यामुळे ओप्पो कंपनीने एक आता असा भारी मोबाईल आणलाय की तो तुमचा पाण्यात पडला, आदळआपट झाली तर तो तुटणार नाही, फुटणार नाही.
हम्म. आम्हाला काय करा, मोबाईल का गॅरंटीचा मोबाईल द्या.
तुम्हाला बरं बरं तुम्हाला दाखवतो.
आणि लेकरांनी काय केलंय, सारखा डिस्प्ले जातोय. आणि हे आता डिस्प्ले गेलाय सकाळी, आता मागच्या वेळेस बी डिस्प्ले टाकला आणि हे केलं.
हां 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 असं आहे का?
हा, आणि आम्हाला काय करा, एकदम मस्त मोबाईल द्या आणि नाही फुटणारा.
तुम्हाला एक बरं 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 तुम्हाला दाखवतो मोबाईल एक नवीन आलेला आहे.
हा, दाखवा बरं आम्हाला चांगला पीस.
हा एक आलाय ओप्पो कंपनीचा नवीन आलेला एफ ट्वेंटी नाईन सिरीजचा मोबाईल.
हा हम्म हम्म हम्म
तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाण्यात जरी पडला तरी याला काही होणार नाही.
हम्म हम्म.
तुमचा आदळआपट झाली तरी काही होणार नाही.
हे शक्यच नाही राव दुकानदार, हे
नाही, बघ, तुम्हाला आता हे ट्राय करून पहा, तुम्ही स्वतः चेक करा, त्याला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही.
शक्यच नाही. अहो आपला हे थोडस पाणी गेलं तर हे मोबाईल लगेच हे खराब होत इथं.
हा, मग तेच आता हे नवीन जे आले, बरोबर आहे तुमचं, अगोदरचे मोबाईल खराबच होत होते, पण आता हा नवीन एक ओप्पो कंपनीने एकदम चांगला मोबाईल का आता लॉन्च केलेला आहे.
हा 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 हम्म
तर हे तुम्ही पाण्यात टाका, त्याची आदळआपट जरी झाली तरी काही सुद्धा होणार नाही.
हम्म
तुम्ही वाटल्यास ट्राय करून पाहू शकता.
हम्म.
तो पाण्याचा जार घ्या आणि पहा तिथे.
आता इथं जार आहे, जार मध्ये आपण टाकून बघू यांचं नेमकं काय आहे, खरं का खोटं, आपल्याला काही विश्वास आहे ना.
हो, हे पहा तुम्ही स्वतः चेक करून द्या टाकून, वरून वरून टाकून द्या डायरेक्ट. ओके, समोर बघा,
खरं राव.
पाण्यामध्ये ही चालूच आहे तो मोबाईल, तुम्ही वरती काढून पहा.
माग माग खरं राव, त्याच्यात पाणी पिणी बिलकुल जात नाही.
पाणी जात नाही, तुम्ही पाण्यात बी फोटो काढू शकता.
हा हा
तुमचा आदळआपट झाली तरी त्याला काही होणार नाही.
म्हणजे आपटला तरी काही होणार नाही.
तुम्ही शेतामध्ये घेऊन गेले, मोबाईल खाली पडला तरी तो फुटणार नाही डिस्प्ले, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
हा,
आणि विशेष म्हणजे त्याला साडेसहा हजार एम्पियरची बॅटरी.
असं आहे का?
हो,
हा, मग आता हे आता काय करतो, आता हेच मोबाईल घेतो आणि अजून एकदा टाकून पाहू का?
एकदम भारी मोबाईल आहे. तुम्ही हा आणखी एकदा टाकून पहा. त्याची प्री बुकिंग चालू आहे आज.
असं आहे का?
एकशे ऐंशी दिवसापर्यंत त्याचं फुल डॅमेज प्रोटेक्शन आज जर बुकिंग केली तर तुम्हाला ऑफरमध्ये भेटू शकते आज.
म्हणजे याच्यात पाणी बिनी जात नाही.
तुम्ही आता चालवून पाहतो, त्याला बिलकुल पाण्यात जरी पडला तरी तो व्यवस्थित चालणार.
अच्छा,
तो एक बुक करून टाका. तीस तारखेला आपल्याकडे तो आता माल येईल त्याचा.
बघू शकतात आपण आत्ताच अ, जारच्या पाण्यामध्ये मोबाईल टाकलेला आहे बघा मित्रांनो, बघू शकतात या पूर्ण मोबाईलला काहीच नाही लगे बघू शकतात हे
कुठं आलाय तो? हा, नाही, दोन मिनिट.
एकदम मोबाईल टाकाटक चालू आहे, बघू शकतात. अजून पाण्यात टाकतो मी एकदम एकदम चालू आहे टाकाटक. याची काय किंमत आहे?
तो तेवीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये भेटतो.
हा हा
आणि आज जर बुक केला तुम्ही तर तुम्हाला सहा महिन्यापर्यंत एकशे ऐंशी दिवसापर्यंत पूर्ण तुमचा कुठेही कसाही डॅमेज झाला तरी बी त्याची पूर्ण वॉरंटी भेटणार तुम्हाला.
हा हा
ते आज बुक केल्याच्या नंतर ऑफर चालू आहे त्याच्यावर.
बरं, आपल्याला आपल्याला लगेच बुक बुक करा.
बरं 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 ठीक आहे, चालतंय.
आता हेच घेऊ आपण, आता अडचण नाही येणार काय नाही.
एकदम रफ अँड टफ मोबाईल आहे. तुम्ही शेतात वापरा, कुठं वापरा, त्याला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही.
याचे सारखेच डिस्प्ले जायला लागले तर.
हा तेच ना, हे डिस्प्लेला खर्च करीत बसू नका.
हा हा
डिस्प्ले टाकला तरी फुटणार आहे पुन्हा.
महिन्यामध्ये तीन हजार रुपये घातले त्याला.
हा तेच ना, त्याच्यामुळे आता ह्याला अडचण येणार नाही.
हम्म. हा हा अच्छा, मग काय करा, लगेच बुकिंग करा.
तुम्ही बिंदास आदळआपट झाली तरी प्रॉब्लेम येणार नाही त्याला काही.
आता हे मोबाईल लगेच घेऊन टाकतो.
चालतंय, ठीक आहे, ओके, ठीक आहे.
बरं, तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
तुमच्या दुकानाचं नाव जालिंदरनाथ मोबाईल रायमोह, मेन रोड रायमोह.
हां हां
आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव अडतीस पंचावन्न सत्याहत्तर सत्याहत्तर.
मित्रांनो, ज्याला मोबाईल घ्यायचा असेल त्यांनी संपर्क साधावा. जालिंदरनाथ मोबाईल शॉपी, रायमोह, तालुका शिरूर, जिल्हा बीड. ज्याला घ्यायचा असेल त्यांनी संपर्क संपर्क साधावा. धन्यवाद.